नमन माझे कोकण भूमीला, नमन माझे कोकण भूमीला, परशुरामाच्या या धरणीला, जांभारीच्या लाल मातीला. कथा सांगतो जांभारी गावाची,
ढोलकी वाटत नाही असं पोवाडा ढोलकी पाहिजे.
कथा सांगतो जांभारी गावाची, कथा सांगतो जांभारी गावाची.
नमनच झाला. आता ढोलकीवर घेतला ना असा कडकड होईल मस्त पैकी.
आमच्या ओ नाव नाही वाजायची रजी, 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 आमच्या ओ नाव नाही
काय
तेजा तेजा इथे घालू ना सोंगटा
वाजायची रजी.
काय कुठं आहे?
सोंगटा तू आता येईल बघ.
बोलल्या माझ्या इथं आलास ना आमच्या इथं भानन मारी
परशुरामाने ही पृथ्वी समुद्राशी युद्ध
कलम का
झाला.
करून समुद्र मागे हटवून पृथ्वी ताब्यात घेतली.
इथं इकडं आला तर.
सोंगटा घालून ना.
त्यावेळेस ज्या आदिमानवाची निर्मिती झाली त्यातील एक आदिमानव ज्याने सडे जांभारी गावामध्ये पहिलं पाऊल ठेवलं तो आपला मूळ पुरुष, मूळ पूर्वज. त्याने सडे जांभारी गावामध्ये पाऊल ठेवताच काय केलंय का? कुटी मारून माठी बांधिली, कुटी मारून माठी बांधिली, गावची चतुर्थी माकली, 3.5 पावलाची भूमी, एक पाऊल 2.5 कोसाचा, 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 एक पाऊल 2.5 कोसाचा. सखाच्या जांभारी गावाचा रजी, सखाच्या जांभारी गावाचा रजी, सखाच्या जांभारी गावाचा.
अरे मी एकाच व्हिडिओ करतो इथं, कोण नाही बाकीचे. युट्यूबर आहे शेवटीला. त्याच्या आला,
अशा पद्धतीने त्या पूर्वजाने आपली सडे जांभारी चतुर्सीमा आखली, सडे जांभारी गावाचा नकाशा तयार केला आणि एक छोटंसं गाव तयार झालं.
त्याच्या आला.
त्या गावामध्ये पुढे एकाचे 21 आणि 5चे 25 झाले आणि गावाचा विस्तार झाला. त्यावेळेस सगळ्या गावकऱ्यांनी एकत्र मिळून सीमेवर जाऊन एक ग्रामदेवतेच्या नावाचा दगड स्थापन केला. मंडळी, पूर्वी आपली ग्रामदेवता एकच होती, आता आपण तिची अनेक रूपे तयार केलेली आहेत. तर त्या ग्रामदेवतेचा दगड स्थापन केल्यानंतर त्या पूर्वजांनी काय केलंय का? वेशीवरती जमले गावकरी, वेशीवरती जमले गावकरी, नीट नेमले गेले मानकरी, गावदेवीचा पुजारी, राजसंत ब्राह्मण पूर्वसत्ता कुणबी समाजाची रची, पूर्वसत्ता कुणबी समाजाची रची, पूर्वसत्ता कुणबी समाजाची रची, पूर्वसत्ता कुणबी समाजाची रची, पूर्वसत्ता कुणबी समाजाची रची. अशा पद्धतीने सगळे गावातील मान मानकरी नेमले गेले. एक थोडक्यात एक मानकरी गावकरी सगळे एकत्र झाले. सर्व गावाचा रीतिरिवाज कसा करायचा हे सगळं ठरवलं गेलं. पण मंडळी, आपल्या पूर्वजांसमोर एक प्रश्न पडला की त्यावेळेस पैशाची अडचण होती. पूर्वी पैसे हे एक पैसा दोन पैसा अशा व्यवहार चालत होता. त्यांच्याकडे धनधान्य भरपूर होतं, परंतु पैसे नव्हते. अशा वेळेस आपल्या पूर्वजांनी डोकं लढवलं की आपण आपल्या गावच्या देवीच्या नावाने 5 गाव फिरून जोगवा मागू आणि आलेल्या जोगव्यातून आपल्या गावचा कार्यभाग चालवू. अशा पद्धतीने जोगवा मागण्यासाठी तो पूर्वजाचा बाहेर पडलेला आहे. शिमग्याचा ढोल वाजला, शिमग्याचा ढोल वाजला, बाहेर पडला भोवनीला खेळा, पैसा अडका उभा करण्याला, उत्सव करू ग्रामदेवतेचा, उत्सव करू ग्रामदेवतेचा, उत्सव करू ग्रामदेवतेचा, उत्सव करू ग्रामदेवतेचा, आमच्या ओ नावलाय वाजलाय सारखी, आमच्या ओ नावलाय वाजलाय सारखी, आमच्या ओ नावलाय वाजलाय सारखी, आमच्या ओ नावलाय वाजलाय सारखी. अशा पद्धतीने 5 गाव जोगवा मागून आलेल्या पैशातून धनधान्यातून गावचा जमा खर्च चालवायचा विचार त्या मंडळींनी केला. मंडळी, आपला मूळ पूर्वज त्याची आठवण म्हणून आपण या नमनामध्ये मागाशी जे संकासुराचं सोंग, आपले गुरुबाबाचं सोंग दाखवण्यात आलं, या हे पूर्वजाची आठवण म्हणून आम्ही ते सोंग दाखवतो. पण आता घाटमाथ्यावरून आपल्या कोकणामध्ये अनेक लोक आपापल्या देवीचा जोगा मागण्यासाठी येतात. कोणी चाबूक घेऊन येतं, कोणी देवी घेऊन येतं. पण सध्या परिस्थिती अशी निर्माण झालेली आहे की आपल्या लोकांना आपल्या बाजूच्या गावामध्ये एक गाव जाऊन सुद्धा जोगा मागायला लाज वाटायला लागलेली आहे. म्हणून आता ही पुढची तरुण पिढी किंवा मुंबईकर मंडळी आहे त्यांना विनंती करतोय की हा रीतिरिवाज, ही परंपरा यापुढे चालली पाहिजे. आजकाल मोबाईलवर वाढदिवस वाढदिवस असेल तर भरभरून प्रतिसाद असतो लोकांचा, कमेंट्स असतात, परंतु या नमनासाठी किंवा लोककलेसाठी लोकांचा प्रतिसाद कमी दिसतो. तर या मंडळीला मी आता विनंती करतोय की पुढच्या वर्षी तुम्ही जरूर शिमग्याला गावाला या. आव्हान माझे तरुण पिढीला, आव्हान माझे तरुण पिढीला, दरवर्षी यावो शिमग्याला, लावलाय वाजाईच्या जोगव्याला, डोकं ठेवा तिच्या चरणावरती, डोकं ठेवा तिच्या चरणावरती, डोकं ठेवा तिच्या चरणावरती, डोकं ठेवा तिच्या चरणावरती.
हा कालचा दचकला पाहिजे मी.
करा कुटुंबाची रजी, करा कुटुंबाची रजी,
मी माझा पुन्हा काय येणार? इतकं भुका लागतोय आणि मी तुझी पाय मारतो.
या पद्धतीने मी सगळ्या मुंबईकर मंडळींना आवाहन केलं आहे, ज्याला 12 पाचा जात आणि फुसुंग्याची थाप ही ज्याला कळली तो पुढच्या वर्षी नक्कीच शिमग्याला गावाला माझी खात्री आहे.
कॉल काढला बरं.
मंडळी हो, तुम्ही पालखी घरी घेण्यासाठी सर्वजण हात तुरे घेऊन गावाला येता, परंतु गाव आपल्या बाईच्या नावाचा जोगवा मागून जी आपण भक्ती करतो ती भक्ती सगळ्यात श्रेष्ठ असते.